तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करा. तर मित्रांनो, मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की माझ्याकडे अर्धा एकर चियाताई म्हणून काकडी आहे. तर त्या काकडीला आज मी मटेरियल सोडत आहे. त्या काकडीचे दरम्यान पाच तोडे झालेले आहेत आणि आता काकडी जरा दमायला लागली, त्यासाठी तिला मटेरियल सोडणार आहे. तर मटेरियल सोडण्यासाठी मी ए I C एलचे मटेरियल तेरा चाळीस तेरा दोन किलो आणि एकोणीस एकोणीस एक किलो असे मिक्स करून या या टाकीमध्ये विरघळवले आणि या लाईटवरच्या एस टी पीमार्फत मी ते मटेरियल सोडत आहे. हे बघा त्याचा स्टार्टर आणि ह्या पाईप आउटपुट आहे. हा पाईप जास्त झालेलं औषध रिटर्न यामध्ये टाकीमध्ये सोडतो आणि हा एस टी पीचा इनपुट आहे. तर या पद्धतीनं औषध तिकडं काकडीच्या मेन सबमेनमध्ये जात आहे. या पद्धतीनं तुम्ही सुद्धा करू शकता. याला काही खूप खर्च येत नाही. तुमच्या पश तुमच्याकडे जे काही साधन उपलब्ध आहे त्या साधनातून फक्त आपल्याला एक एस टी पी लागतोय. आमच्याकडे आता जुना एस टी पी होता, त्याच्यामुळे त्याचं जमलं. तर या एस टी पी मार्फत आम्ही अशा पद्धतीने काकडीला मटेरियल सोडत आहे. आणि हा आमचा पेरू दोन एकर पेरू आहे. तर हा सीझन याचा झालेला आहे, तरी पण आता नंतर याला सेटिंग झालेलं आहे आणि हा पेरू थोडा मोठा झाल्यावरती आम्ही याला फॉर्म लावणार आहे. तर अशा पद्धतीनं आधुनिक पद्धतीनं आम्ही शेती करत आहे. तुम्हाला पण आमच्यासारखीच आधुनिक पद्धतीनं जरा शेती करायची असेल तर चॅनलवर टिकून राहा, कारण यानंतर आपण पेरूला स्प्रिंकलर वगैरे खूप काही बसवणार आहे. तर त्या सर्व साधनांची मी माहिती यूट्यूबवरती अपलोड करणार आहे. तर ती माहिती बघून तुम्ही तुमच्या शेतामध्ये ती पद्धत करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.